नमस्कार श्री स्वामी समर्थ अक्कलकोट मध्ये आपले स्वागत आहे आजचे बारा राशीचे राशी, राशी भविष्य मेष राशी आज या राशीच्या लोकांनी कोणत्याही परिस्थितीत संयम ठेवा तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहा यश निश्चित आहे आजचा दिवस महिलांसाठी कर्तृत्वाचा दिवस आहे तुमच्या दैनंदिन दिनचर्यात काही बदल करण्याचा प्रयत्न करणे फायदेशीर ठरेल आज तुमचा जमिनीवरून काही वाद सुरू असतील तर शांततेने तोडगा काढा काही जुन्या समस्यांमुळे तुमची दिनचर्या विस्कळीत राहू शकते निरुपयोगी गोष्टींकडे लक्षण देणे चांगले राहील देयकाच्या व्यवहारात सावधगिरी बाळगा आजचा उपाय आज हनुमानजींना सिंदूर अर्पण करा वृषभ राशी आज या राशीच्या लोकांचा काही अनुभवी लोकांशी संपर्क होईल तुम्हाला उत्तम माहिती मिळेल तुमचे वागणे आणि विचार सकारात्मक ठेवावे लागतील अध्यात्मात रस असल्याने तुमचा स्वभाव अधिक नम्र होईल तरुणांनी त्यांच्या प्रकल्पाबाबत केलेल्या मेहनतीला यश मिळेल आज कोणतेही सरकारी काम अडकले असेल तर ते सोडवताना जास्त खर्च होण्याची शक्यता आहे विद्यार्थ्यांनी अभ्यासाबाबत बेफिकीर राहणे योग्य नाही त्यामुळे तुम्हाला घरच्यांच्या नाराजीला सामोरे जावे लागू शकते आजचा उपाय आज भगवान शंकराला पांढरे फूल अर्पण करा मिथुन राशी आज या राशीचे लोकांना काही विशेष कामासाठी घाई करावी लागत असेल तर काळजी करू नका तुम्हाला चांगले परिणाम मिळणार आहेत एखाद्या महत्वाच्या मुद्द्यावर गोंधळ झाल्यास जवळच्या व्यक्तीचे सहकार्य मिळेल काळ अनुकूल आहे वेळेचा सदुपयोग करणे हे तुमच्या कामाच्या क्षमतेवरही अवलंबून असते आज तुम्ही कोणताही निर्णय घाईघाईने आणि निष्काळजीपणे घेऊ नका काम पुढे ढकलण्याचा प्रयत्न करू नका अन्यथा नुकसान होऊ शकते संयम राखणे खूप महत्वाचे आहे आजचा उपाय आज श्री स्वामी समर्थ मंत्राची एक जप माळ करा करक राशी आज या राशीच्या लोकांना दिवसाच्या सुरुवातीला चढवतार होती तुमची शिस्तबद्ध दैनंदिन दिनचर्या तुमच्या क्रियाकलापांना अधिक व्यवस्थित करेल उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात एखादे गुंतागुंतीचे कायदेशीर प्रकरण आज सुटू शकते आज या राशीच्या लोकांना खर्चावर नियंत्रण ठेवावे लागेल एखाद्याचा सल्ला स्वीकारण्यापूर्वी त्याच्या सर्व पैलूंचा विचार करा जर तुमचा स्वतःवर विश्वास असेल तर तुम्हाला यश मिळेल व्यवहार काळजीपूर्वक केल्यास नुकसान टाळता येईल आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे सिंह राशी आज या राशीचे लोकांना अनुकूल ग्रहस्थिती आहे ध्येय गाठण्यासाठी केलेल्या प्रयत्नांमुळे यश मिळेल काही काळापासून सुरू असलेल्या समस्येत मदत मिळेल विद्यार्थ्यांना स्पर्धेचे चांगले निकाल मिळू शकतात आज तुम्हाला ही वेळ कठोर परिश्रम करण्याची आहे निरुपयोगी कामात आणि मित्रांसोबत फिरण्यात वेळ घालवू नका बजेटपेक्षा जास्त खर्च होण्याची शक्यता आहे कौटुंबिक जबाबदाऱ्यांकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करू नका आजचा उपाय आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे कन्या राशी आज या राशीच्या लोकांना अनुभवी लोकांना भेटण्याची संधी मिळेल तुमच्या बुद्धीने आणि सहनशीलतेने प्रतिकूल परिस्थितीचे निराकरण कराल स्पर्धेच्या तयारीसाठी तरुणांनी केलेल्या मेहनतीचे अपेक्षित परिणाम मिळतील अशी अपेक्षा आहे आज तुम्ही सहलीला जात असाल तर तुम्हाला खूप काळजी घ्यावी लागेल आयकराशी संबंधित कोणतीही समस्या उद्भवू शकते पेपरवर्क उत्तम प्रकारे व्यवस्थित ठेवा वैयक्तिक समस्यांचा मुलांवर नकारात्मक परिणाम होऊ देऊ नका आजचा उपाय आज सूर्याला जल अर्पण करा तुला राशी आज या राशीच्या लोकांना प्रभावशाली लोकांचा सहवास मिळेल कामाची पद्धत आणि व्यक्तिमत्व सुधारण्यासाठी केलेले प्रयत्नही यशस्वी होती प्रयत्नशील तरुणांना त्यांच्या करिअरशी संबंधित समस्यांचे निराकरण होईल आज तुम्ही कोणताही निर्णय घेण्यास घाई करू नका व्यावहारिक व्हा काही अज्ञात व्यक्ती तुमच्या भावनांचा गैरफायदा घेऊ शकतात कोणताही प्रवास पुढे ढकला कारण त्यामुळे तुमची अनेक महत्वाची कामे बाधित होऊ शकतात आजचा उपाय आज सुंदरकांडचा पाठ करा वृश्चिक राशी आज या राशीचे लोकांसाठी यावेळी ग्रहस्थितीमुळे नशीब तुमच्या बाजूने असेल वेळेचा सदुपयोग करणे हे तुमच्या कार्यक्षमतेवर अवलंबून असते अचानक एखाद्या अनोळखी व्यक्तीशी भेट होईल जे फायदेशीर ठरेल कौटुंबिक धार्मिक कार्यक्रमही होऊ शकतो आज तुम्ही प्रवास टाळा यामध्ये वेळ आणि पैसा वाया जाईल अनावश्यक खर्चामुळे त्रास त्यामुळे बजेट व्यवस्था बिघडू शकते कोणाशीही वाद निर्माण होऊ देऊ नका आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा धनुराशी आज या राशीच्या लोकांना ध्येय साध्य करण्यासाठी कुटुंबाचा पाठिंबा घेणे योग्य राहील काही अडचणी आणि अडचणी येतील पण वेळीच त्याकडे लक्ष दिल्यास यश मिळेल खेळाशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी काही शक्यता असू शकतात आज तुम्ही इतर कामांमध्ये व्यस्ततेमुळे तुमच्या वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष करू नका जास्त कामाच्या ओझ्यामुळे तणाव कायम राहू शकतो संयम आणि संयमाने तुम्ही समस्येवर मात कराल आजचा उपाय आज दुर्गा चालिसाचे पठण करा मकर राशी आज या राशीच्या लोकांचे ग्रह साथ देतील त्याचा योग्य वापर करा दीर्घकाळापासून प्रलंबित किंवा रखडलेले काम आज थोड्या प्रयत्नाने पूर्ण होऊ शकते विद्यार्थी अभ्यासात पूर्ण लक्ष देतील आज सामाजिक कार्यात योगदान दिल्याने तुमच्या प्रतिष्ठेवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो तुमची झोप आणि मानसिक शांती बिघडू शकते जास्त रागावू नका घरातील वडीलधायांचा मानसन्मान जपा आजचा उपाय आज हनुमान चालिसा पाठ करा कुंभ राशी आज या राशीचे लोकांना नवीन यशाची प्रतीक्षा असेल सर्वोत्तम वेळेचा योग्य वापर करा सामाजिक स्तरावर तुम्हाला अनुभवाच्या जोरावर ओळख मिळणार आहे तुमच्या व्यक्तिमत्वापुढे विरोधक शरणागती पत्करतील आज अनावश्यक खर्च होऊ शकतो आज तुमचा कोणाशी वाद झाला तर त्यामुळे प्रतिष्ठा हानी होऊ शकते आजचा उपाय आज हनुमान चालीसा पठण करा मीन राशी आज या राशीचे लोकांनी कोणतेही काम करण्यापूर्वी चर्चा करणे फायदेशीर ठरेल तांत्रिक शिक्षणाशी संबंधित विद्यार्थ्यांना यश मिळू शकेल धार्मिक आणि आध्यात्मिक कार्यात वेळ जाईल तुम्हाला शांती मिळेल आज तुम्ही जास्त विचार करून महत्वाची कामगिरी चुकू शकते त्यांच्यावर काम करण्यावर लक्ष केंद्रित करा तुमच्या मनावर जास्त ताण दिल्याने तुमच्या झोपेवरही परिणाम होतो व्यवहाराच्या बाबतीत सावध राहा आजचा सा उपाय आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा